राज व उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा सध्या जोरात चालू आहेत. आता या बंधूंची युती होणार का नाही हे काही सांगता येत नाही, पण सध्याचं वातावरण बघता शक्यता तर जास्त दिसून येते. मराठी जणांच्या मनात सुद्धा ठाकरेंची युती व्हावी अशी इच्छा आहे, पण जुने अनुभव पाहता हे सगळं तितकं सोपं नसल्याचं जाणवतं. जवळपास 20 वर्षांच्या या काळात अनेकदा चर्चा झाल्या, बोलणी झाली, पण पुढे कधीच काही होऊ शकलं नाही. पण नक्की हा प्रवास कसा होता? ठाकरे बंधूंचं कुठं बिनसलं? आजवर कधी कधी ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा झाल्या, त्या कशा फिसकटल्या आणि महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही भावांमधील दरी कशी वाढत गेली, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. शिवाय या सगळ्यात राज ठाकरेंनी दोनदा दिलेली टाळी, शिवसेनेमधील फूट, राज व देवेंद्र यांची भेट, हे सगळे अँगल सुद्धा आहेत. त्यामुळे त्यांचा कसा परिणाम पडणार हे सुद्धा पाहावं लागेल. दरम्यान अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अनिस, तुम्ही पाहताय Online Neta. एखादी छोटीशी भेट किंवा एखादं छोटंसं वक्तव्य राज व उद्धव ठाकरे एकत्र येणार या चर्चांना हवा देण्यासाठी पुरेसं ठरतं. याच वक्तव्यांमुळे, भेटींमुळे ठाकरे बंधू एकत्र येणार का या चर्चा सुरू होतात. अतिउत्साही कार्यकर्ते दोन्ही भावांना एकत्र येण्याचं आवाहन करण्यासाठी बॅनरबाजी करतात. ठाकरे बंधू एकत्र आले तर असं होईल, तसं होईल, यांना धोका आहे, ते संकटात सापडतील अशी सगळी जरतरच्या भरोशावरची विश्लेषणं रंगतात. पण हे ठाकरे बंधूंच्या युतीचं वावटळ हळूहळू कमी होतं आणि युतीच्या चर्चा बंद होतात. सध्या सुद्धा असंच काहीसं चालू आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात रस घेणाऱ्या प्रत्येकाला ठाकरे बंधूंची युती या विषयाबद्दल जाणून घ्यायला, बोलायला, ऐकायला, चर्चा करायला आवडतं. महाराष्ट्रातील इतर राजकीय रणधुमाळी एकीकडे आणि ठाकरे बंधूंच्या युतीचा मुद्दा एकीकडे. अशातच ठाकरे बंधूंमधील युतीच्या चर्चा सुरू आहेत. एवढंच नाही तर यावेळी युती होण्याचे स्पष्ट संकेत सुद्धा मिळत आहेत. म्हणूनच ठाकरे बंधू व त्यांच्यामधील युतीचा प्रवास कसा झाला हे या प्रवासातील काही महत्त्वाच्या टप्प्यांच्या आधारे जाणून घेऊयात. Raj Thackeray यांनी राजकारणातील सुरुवात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली केली. सुरुवातीच्या काळात जिथे उद्धव ठाकरे राजकारणात फारसे सक्रिय नव्हते, तिथेच Raj Thackeray बाळासाहेबांच्या तालमीत राजकारणाचे धडे गिरवत होते. शिवसेनेत असताना राज ठाकरेंनी स्वतःला पूर्णपणे झोकून देत काम केलं. राज ठाकरेंच्याच विचारांमधून शिवसेनेची विद्यार्थी सेना म्हणजेच आत्ताची युवा सेना स्थापन झाली, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग शिवसेनेत आला. तसेच मुंबईपुरतं शिवसेनेला मर्यादित न ठेवता इतर जिल्ह्यांमध्ये शिवसेना पोहोचवण्यात राज ठाकरेंचा मोठा वाटा होता. यासोबतच 1990च्या निवडणुकीत राज ठाकरेंनी महत्त्वाची भूमिका बजावली. राज ठाकरेंच्या या प्रतिभेमुळे हळूहळू ते लोकांपर्यंत पोहोचत होते. बाळासाहेबांसारखाच आक्रमकपणा, त्यांच्यासारखंच वक्तृत्व यामुळे बाळासाहेबांचा राजकीय वारसदार म्हणून लोक राज ठाकरेंकडे पाहायला लागले होते. पण महाबळेश्वर अधिवेशनानंतर सगळी गणितं बदलली. शिवसेनेच्या महाबळेश्वरमधील अधिवेशनात उद्धव ठाकरेंची शिवसेनेच्या कार्यकारी प्रमुखपदी नियुक्ती झाली. अनेक लोक या पदावर राज ठाकरेंची नियुक्ती होईल व त्यांच्या नावाची घोषणा कार्यकारी प्रमुख म्हणून करण्यात येईल अशी अपेक्षा करून होते, पण तसं काहीही झालं नाही. पुढे उद्धव ठाकरेंच्या हातात कारभार गेल्यावर राज ठाकरेंची एक प्रकारे शिवसेनेत कोंडी करण्याचा प्रयत्न होत होता असं सांगण्यात यायचं. शिवसेनेतून बाहेर पडताना Raj Thackeray सुद्धा माझी लढाई विठ्ठलाशी नसून त्याच्या भोवतीच्या बडव्यांशी आहे असं म्हणाले होते. अखेर राज ठाकरेंनी 27 नोव्हेंबर 2005 रोजी शिवसेनेचा राजीनामा दिला आणि 9 मार्च 2006 रोजी मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. राज ठाकरेंच्या मनसेने स्थापनेच्या पहिल्याच निवडणुकीत घवघवीत यश मिळवलं. 2009 साली मनसेचे 13 आमदार निवडून आले. सोबतच मनसेच्या उमेदवारांमुळे अनेक ठिकाणी मत विभाजन झालं, ज्याचा थेट फटका शिवसेना व भाजपला बसला. तर तेव्हाच्या काही राजकीय विश्लेषकांच्या अंदाजानुसार मनसेमुळे झालेल्या मत विभाजनामुळे भाजपा व शिवसेनेच्या 30 उमेदवारांचा पराभव झाला होता. त्यामुळे मनसेने सेना भाजपाला डॅमेज केलं होतं असं दिसून आलं. तसेच मनसेचे महत्त्व सुद्धा अनेकांना जाणवायला लागले होते. मनसे व शिवसेना दोघांचं सगळं नीट चाललं होतं, पण दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी सुप्त इच्छा अनेक मराठी माणसांच्या मनात होती. अशातच 2012च्या जुलै महिन्यात राज व उद्धव यांची भेट झाली. जवळपास 3 वर्षांनंतर ठाकरे बंधूंची ही भेट झाल्याचं सांगितलं जातं. इतर भेटींपेक्षा ठाकरे बंधूंची ही भेट काहीशी खास होती, कारण या भेटीतून ठाकरे बंधूंना एकमेकांची किती काळजी आहे हे दिसलं होतं. उद्धव ठाकरे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, तर Raj Thackeray पक्षाच्या एका कार्यक्रमासाठी अलिबागला गेले होते. याच वेळी राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंबद्दल कळालं आणि कार्यक्रम अर्धवट सोडून राज ठाकरेंनी तडक हॉस्पिटल गाठत उद्धव ठाकरेंची भेट घेतली. नंतर उद्धव ठाकरेंना डिस्चार्ज मिळाल्यानंतर स्वतः गाडी चालवत त्यांना मातोश्रीवर सोडवायला गेले. 3 वर्षांच्या काळात ठाकरे बंधूंची ही पहिलीच भेट होती, त्यामुळे यावेळी सुद्धा अनेक चर्चा रंगल्या होत्या. ही भेट विशेष असण्याचं अजून एक कारण म्हणजे बाळासाहेबांच्या हयातीत राज व उद्धव ठाकरे यांची झालेली ही शेवटची भेट होती. त्यानंतर दोन्ही भाऊ एकत्र दिसले 2012च्या नोव्हेंबर महिन्यात बाळासाहेबांच्या निधनानंतर. ठाकरे बंधूंच्या भेटीमुळे दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असा सूर उमटू लागला होता. अशातच निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली होती. सेना भाजपाची युती सुद्धा तुटली होती. त्यामुळे एकूणच सगळ्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेता ठाकरे बंधूंची युती व्हावी असं म्हटलं जात होतं. यातूनच राज ठाकरेंनी स्वतः पुढाकार घेत उद्धव ठाकरेंना फोन केला. यानंतर युतीच्या चर्चा करण्यासाठी मनसे व शिवसेनेचे काही नेते भेटणार होते आणि पुढची दिशा ठरवणार होते. याची जबाबदारी राज ठाकरेंनी बाळा नांदगावकरांकडे दिली होती, पण उद्धव ठाकरेंकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. अगदी युतीसाठी सकारात्मक असल्यामुळे राज ठाकरेंनी त्यांच्या उमेदवारांना AB form देण्यासाठी सुद्धा थांबवलं होतं, पण समोरून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळे अखेर राज ठाकरेंनी उमेदवारांना AB form वाटले आणि युतीच्या सगळ्या चर्चा फिसकटल्या, ज्याला कुठे ना कुठेतरी उद्धव ठाकरे कारण असल्याचं दिसत होतं.
पुढे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुंबईतील जहांगीर आर्ट गॅलरीत उद्धव ठाकरेंच्या फोटोंचं प्रदर्शन भरवलं गेलं होतं. या प्रदर्शनाला स्वतः राज ठाकरेंनी उपस्थिती लावली होती. इतकंच नाही तर राज यांनी यावेळी उद्धव ठाकरेंच्या फोटोग्राफी स्किलचं कौतुकही केलं होतं. तसेच शरद पवारांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमात राज व उद्धव ठाकरे एकाच मंचावर दिसले होते. यावेळी Raj Thackeray भाषण देत असतानाच तिथे उद्धव ठाकरेंची एंट्री झाली होती. यावेळी बंधू आले आमचे असं म्हणत राज ठाकरेंनी पाहिलं, उद्धव ठाकरेंचं स्वागत केलं आणि जरा स्थिर सावर होऊ दे मग आपण बोलू असं म्हणत दुसऱ्याच क्षणी उद्धव ठाकरेंना टोला देखील लगावला. यामुळे महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येणार का अशा चर्चा रंगल्या होत्या. यावेळी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत युती करण्यासाठी पुढाकार घेतला होता, पण पुन्हा एकदा त्यांच्या हाती निराशा आली आणि उद्धव ठाकरेंकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. तसेच Raj Thackeray युतीसाठी नेहमी सकारात्मक असल्याचं पाहायला मिळालंय. 2012 मध्ये ठाणे महानगरपालिकेत आपला महापौर बसवण्यासाठी शिवसेनेला मनसेने पाठिंबा सुद्धा दिला होता, ज्यामुळे ठाणे महानगरपालिकेत शिवसेनेचा महापौर बसला होता. या सगळ्या गोष्टी पाहता आजवर युतीसाठी राज ठाकरेंनी भरपूर प्रयत्न घेतल्याचं दिसतं. तसेच ठाकरे बंधूंच्या युतीतील खरे विलन सुद्धा उद्धव ठाकरे असल्याचं काहींना वाटतं, पण असं नाहीये. राज ठाकरेंनी भाजपाला दिलेला बिनशर्त पाठिंबा, अनेकदा निवडणुका स्वबळावर लढण्याचा घेतलेला निर्णय अशी काही कारणं सुद्धा ठाकरे बंधूंची युती न होण्यास कारणीभूत ठरली. एवढ्या मोठ्या काळात राज व उद्धव यांची युती तर झाली नाहीच, पण दरम्यानच्या काळात झालेल्या काही घटनांमुळे ठाकरे बंधूंमधली दरी वाढत गेली. त्यामुळे ठाकरे बंधूंमधली दरी कशामुळे वाढली ते जाणून घेऊयात. सततच्या फिसकटणाऱ्या युतीच्या चर्चांमुळे ठाकरे बंधूंमधली दरी वाढली. पुढे येणाऱ्या काही घटनांमुळे हीच दरी वाढत गेली. ज्याचं पहिलं कारण सांगायचं झालं तर शिवसेनेने मनसेचे फोडलेले नगरसेवक. राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरे आजारी असल्यामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. याच काळात महानगरपालिकेत महापौर बसवण्याच्या हालचालींना वेग धरला होता. 2017ला युतीमधील शिवसेना आणि भाजप स्वतंत्र लढली, तर मनसे देखील स्वबळावर मैदानात होती. त्यावेळी एकसंध असलेल्या शिवसेना 84, भाजपाला 82, काँग्रेस 31, मनसेला 7, राष्ट्रवादी काँग्रेसला 9 जागा तर अन्य पक्षांना 14 जागा मिळाल्या होत्या. यावेळी महानगरपालिकेवर आपला महापौर बसवण्यासाठी शिवसेनेला अजून संख्याबळ हवं होतं, ज्यासाठी शिवसेनेने मनसेच्या 7 पैकी 6 नगरसेवकांना फोडलं. मुंबई महापालिकेत शिवसेनेने आपली सत्ता स्थिर राखण्यासाठी ही खेळी खेळली होती, तेही अमित ठाकरेंच्या आजारपणामुळे Raj Thackeray हॉस्पिटलमध्ये चिंतेत असताना, आणि या घटनेमुळे दोन्ही ठाकरे बंधूंमधील दरी वाढली होती. ठाकरे बंधूंमधील अंतर वाढण्याचं अजून एक कारण म्हणजे आदित्य व अमित ठाकरेंच्या निवडणुकीवेळी घेतलेली भूमिका.
आदित्य ठाकरे जेव्हा पहिल्यांदा निवडणूक लढणार होते तेव्हा राज ठाकरेंनी त्यांच्या विरोधात उमेदवार उतरवला नव्हता. पण अमित ठाकरे जेव्हा पहिल्यांदा निवडणूक लढवणार होते तेव्हा मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांच्या विरोधात स्वतःचा उमेदवार दिला होता. त्यामुळे दोन्ही भावांमधली दरी वाढत गेली. तसेच स्वतः निवडणूक लढवणार नसलेल्या राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात जाऊन Mahayuti ला पाठिंबा दिला. त्यांच्या उमेदवारांसाठी प्रचार सभाही घेतल्या. त्यामुळे दोघांमधील अंतर वाढले. अशा एक ना अनेक कारणांमुळे राज व उद्धव यांची युती तर झालीच नाही, उलट त्यांच्यामधील दरीसुद्धा वाढली. दरम्यानच्या काळात शिवसेनेमध्ये फूट पडली. दोन शिवसेना वेगवेगळ्या झाल्या, ज्यात उद्धव ठाकरे कुठेतरी बॅकफूटवर गेलेले दिसले, तर दुसरीकडे Raj Thackeray शिंदेंच्या शिवसेनेचे प्रमुख होणार अशा चर्चा सुरू होत्या. त्यामुळे या सगळ्यांवर Raj Thackeray काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं होतं. अशातच राज ठाकरेंनी घेतलेली भूमिका कुठेतरी उद्धव ठाकरेंच्या बाजूने असल्याचं दिसून आलं. तर सध्या आता दोन्ही बाजूंकडून युतीसाठी प्रयत्न होताना दिसत आहेत. परिणामी हिंदीच्या मुद्द्यावरून एक झालेले ठाकरे आता लवकरच राजकारणात सुद्धा एकत्र दिसू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. राज व उद्धव ठाकरेंच्या अनेकदा भेटी झाल्या, अनेकदा युतीच्या चर्चा रंगल्या, पण पुढे कधीच काहीही होऊ शकलं नाही. त्यामुळे पहिल्या युतीच्या चर्चा रंगणार आणि मग थंडावणार हेच ठाकरे बंधूंच्या युतीबाबत होताना पाहायला मिळालं. पण यावेळेस काहीतरी वेगळं घडताना दिसतंय. नेहमी ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा फार फार तर काही दिवस किंवा आठवडाभर तग धरतात, पण यावेळेस महिना उलटून गेलाय तरी या चर्चा सुरू आहेत. तसेच हिंदी सक्ती विरोधात सुद्धा दोन्ही ठाकरे बंधू एकटवले होते. यावेळी नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा जास्त उत्साह पाहायला मिळतोय. दोन्ही ठाकरेंनी एकत्रितपणे विजय मेळाव्याची सुद्धा तयारी केली, ज्यातून उद्धव व राज यांच्या युतीचे स्पष्ट संकेत मिळत असल्याचं दिसतंय. त्यामुळे यावेळेस तरी ठाकरे बंधूंची युती होईल अशी आस अनेकांना लागून राहिली. पण या सगळ्यात अजून एक ट्विस्ट बाकी आहे, तो म्हणजे Devendra Fadnavis व Raj Thackeray यांच्यामध्ये झालेल्या हॉटेलमधील भेटीचा, ज्याचा या सगळ्यांवर काय परिणाम होणार हे सांगता येत नाहीये. तर यावर तुमचं मत काय? ठाकरे बंधूंची युती होईल का? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.